नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी द्राक्षाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. या शेतकरी मित्रांनी केरनची टेक्नॉलॉजी या प्लॉटसाठी वापरलेली आहे ऑक्टोबर छाटणीनंतर, तर त्यांना त्याचा काय फायदा झाला हे आज आपण त्यांच्याकडून या प्लॉटमध्ये जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. प्रदीप लक्ष्मण इंगळे, गाव पिसोरा. चालू.
ओके, आपण आज श्रीगोंदा तालुक्यातील पिसोरा या ठिकाणी उभा आहोत. आपण ह्याच्या बागेत उभा आहोत. ही किती द्राक्ष आहे, तुमचे किती क्षेत्र आहे?
ही क्षेत्र अडीच एकराचं आहे.
अडीच एकराचा प्लॉट आहे. व्हरायटी कोणती आहे?
एस एस एनची आहे.
एस एस एन जातीची द्राक्ष आहेत. तर याला तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलंय, बरोबर?
हम्म. हो हो.
अं, कसं घेतलेलं आहे ते?
स्टार्टिंगलाच घेतलेलं आहे, सुरुवातीलाच.
ऑक्टोबर छाटणीच्या अगोदर
ऑक्टोबर छाटणीच्या अगोदर एक अं, पाणी पहिलं पाणी सोडायच्या अगोदर घेतलेलं आहे, चालू केलं.
पहिलं पाणी सोडताना त्यांनी ड्रीप मधून ते आपला केरन टेक्नॉलॉजी वापरलेली, बरोबर?
हो हो हो.
तर त्याचा तुम्हाला काय फायदा झाला बरं ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर?
ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर त्याचा फायदा असा झाला की आतापर्यंत आहे ना अं, कधी बी अं, एक समान फुटत नव्हतं रान कधीच.
बर.
पण ह्या वेळेस टोटल पोंग्यामध्ये आहे ना एक समान रान फुटलं आणि पोंगा आहे ना, पोंगा होतोय ना तेवढा जाड जाड फुटला, म्हणजे जास्त क्वालिटी दिसत होती लहानपणीच.
हम्म हम्म बर, म्हणजे आपण जर व्हिडिओमध्ये पाहिलं तर या ठिकाणी प्लॉट छाटणी केल्यानंतर सगळा एकसारखा फुटलाय, बरोबर ना?
हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे झाडाची जी वाढ आहे ही पण एकसारखी. आणि घडाच्या बाबतीत काय सांगताल?
हम्म, गडाच्या बाबतीत गडांचे पण आहे ना, अं, जे दोन ते चार दिवसांनी गड आधी पुढे निघाल्यासारखे वाटते, म्हणजे चांगल्या प्रकारचे वाटते ते जरा.
म्हणजे झाडाची जी काय अवस्था आहे ही अवस्था तुम दरवर्षीपेक्षा काही दिवसांनी पुढे आहे, बरोबर ना?
हम्म. हम्म. हा, पुढे जवळजवळ चार दिवसाच्या फाट्यात पुढेच आहे मला.
बरोबर. तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी, फुल समाधानी. यंदा काही म्हणजे असं वाटत नाही की बुवा आपण दरवर्षीपेक्षा यंदा लय समाधानी.
ओके. मग तुमचा इतर जो काही खर्च आहे त्याच्यामध्ये काय बचत झाल्यासारखं जाणवतंय तुम्हाला?
बचत आता म्हणजे म, पहिले कोणतेच काय सोडलेलं नाही ना, ह्या बॉ बॉस आणि टेकून सोडे सोडले नंतर काही सोडलं नाही त्याला.
म्हणजे त्याच्यावरती तुमची पूर्णपणे बाग आता सध्या आहे.
हो, काहीच बाकी केमिकल काहीच सोडलेलं नाही.
ओके. इतर जे द्राक्ष उत्पादक शेतकरी त्यांना तुमचा काय सल्ला राहील?
तसं हे वापरण्याला अं, आता मी बी अं, सुरुवातच आहे, पण तरी मला माझं समाधान आहे. हे वापरण्याला त्यांना पण मी प्रोत्साहन देऊ शकतो.
ओके, आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.